अडोळी परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान. वाशिम तालुक्यातील अडोळी, खंडाळा, वांगी, धानोरा, एकबुर्जी, मोहजा रोड, सावरगाव जिरे या परिसरातील शेतशिवारामध्ये दिनांक 30, 31 ऑगस्ट व 1-2 सप्टेंबर या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून या भागातील प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याचबरोबर इतरही पिकांचे नुकसान झाले आहे. यावर्षी अत्यंत बहरलेले सोयाबीन पीक होते, परंतु हातातोंडाशी आलेला घास परिसरातील शेतकऱ्यांच्या हातून निसर्गाने हिरावून घेतला असून सोयाबीन पीक अक्षरशः पावसामुळे आडवे पडले आहे. शेतकऱ्यावर खूप मोठे अस्मानी संकट निर्माण झाले असून शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लक्षात घेता प्रशासनाने झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल अशी मागणी आता परिसरातील शेतकऱ्यांमधून होत आहे. आपण पाहत आहे INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
30 ऑगस्ट, 31 ऑगस्ट, 1 सप्टेंबर सावरगाव जिरे, खंडाळा, आडोळी, धानोरा, वांगी, एकबुर्जी या गावाचं जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, शासनानं तात्काळ पंचनामे करावे अशी शेतकरी पुत्राची मागणी.